आत्ता पुणे महानगरपालिकेचे नव्याने प्रभाग पाडले गेले आहेत आणि ह्या नव्याने प्रभाग जे पाडले गेले त्याच्यात जर आपण बघितलं तर प्रभाग 34मध्ये आपल्याला सर्वाधिक हरकती दिसून आल्यात. आता सर्वाधिक हरकती दिसून येण्याची कारणं वेगवेगळी आहे. त्यामध्ये कसं आहे की सगळ्यात महत्त्वाचं इथं असं आहे की आपल्याला आपण नेहमी असं बघतो की प्रभाग पाडताना प्रभागाची जी रचना असते ती रचना नैसर्गिक ओढे, नद्या, नाले किंवा रस्ते, DP रस्ता यांना धरून किंवा त्या अनुषंगाने असा प्रभाग केला जातो. पण अशी रचना ह्या प्रभागात झाली नाही. म्हणजे प्रभाग 34चाच आपण पुन्हा एकदा विचार केला तर आपल्याला असं लक्षात येतं की वडगावाच्या गावठाणातला गावठाण एक तर गावठाणाची हद्द मोडायची नसते असं एक ढोबळ नियम आहे, पण तो नियम याच्यात डावलला गेला. त्याच्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे चक्क वडगावातला आपण विठ्ठल मंदिराचा विचार केला तर मंदिर अर्ध एका प्रभागात आहे तर अर्ध दुसऱ्या प्रभागात आहे. नंतर इथं काही इमारतींवरून देखील प्रभागाची रेघ आली आहे. म्हणजे जसं की इमारतीचा एक भाग, त्या सोसायटीचा एक भाग हा प्रभाग 35मध्ये, एक भाग हा प्रभाग 34मध्ये आहे. त्या व्यतिरिक्त मोकळी मैदानं असतील किंवा अक्षरशः पायऱ्या वगैरे अशा भागातनं हा प्रभाग सगळा त्यांनी फिरवलेला आहे. म्हणजेच काय झालं तर इथं कुठंही असा विचार केला गेला नाही की प्रभागाची रचना करताना रस्ते, ओढे, नाले यांचा विचार केला गेला नाही. हायवे आपण जो म्हणतो, राष्ट्रीय महामार्ग जो आपल्या वडगावच्या शेजारून वडगाव narhe या भागातून जातो, तर ह्या भागातून जाणारा हायवे राष्ट्रीय महामार्ग आपण 4 ते 5 वेळा ओलांडतोय. म्हणजे तो ओलांडून आपण पलीकडे जातो, पलीकडचा भाग आत घेतो, पुन्हा ओलांडतो, पुन्हा आत जातो, अशा पद्धतीने फिरला. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं इथं आपल्याला असं लक्षात येईल की ह्या प्रभागामध्ये जवळजवळ 9 गावं आहेत. ह्या 9 गावांमध्ये वडगाव बुद्रुक, वडगाव खुर्द, धायरी, narhe, आंबेगाव बुद्रुक, आंबेगाव खुर्द, त्यानंतर जांभूळवाडी, कोळेवाडी आणि मांगडेवाडी ह्या सगळ्या गावांचा त्याच्यामध्ये समावेश होतो. आता जांभूळवाडीचा जो परिसर आहे तो जांभूळवाडी आणि त्या त्या भागातला जो तलाव आहे, अक्षरशः त्या तलावाला आपण वळसा घालून मग पुन्हा आपण ह्या प्रभागात येतो. शिवसृष्टीच्या तिथला भाग असेल तिथं पण आपण हायवेला जातो आणि परत प्रभागात येतो. म्हणजे अशा पद्धतीने आपण प्रत्येक वेळेला हायवेची हद्द ओलांडतो आणि परत येतो. अशा ह्या सगळ्या रचनेमुळे साहजिकच स्थानिक ग्रामस्थांचा जो रोष आहे तो ह्या प्रभागावर जास्त व्यक्त झाला. आणि पुन्हा प्रत्येक भागाची एक स्वतःची अशी संस्कृती असते, स्वतःचा असा एक लहेजा असतो, स्वतःची अशी एक भाषा असते, परिभाषा असते, तर ती इथं कुठंतरी पाळली जात नाही आहे. म्हणजे आपण पूर्वीचा महापालिकेचा जर विचार केला तर पूर्वीचा वॉर्ड कसा होता तर वडगाव आणि धायरी असा एक पूर्वीचा प्रभाग होता, जो की पूर्वीचा प्रभाग क्रमांक 33 होता आणि आता तोच प्रभाग क्रमांक 34 झाला आहे. आता त्याच्यात नव्याने कुठला भाग समाविष्ट झाला आहे तर त्याच्यात नव्याने narhe समाविष्ट झाला आहे, आंबेगाव बुद्रुक, आंबेगाव खुर्द हे भाग समाविष्ट झाले आहेत. आणि त्या व्यतिरिक्त मगाशी मी म्हटलं तसं जांभूळवाडी आणि तिथली ती सगळी दोन्ही गावं त्याच्यात समाविष्ट झाली. आता ही सगळी गावं जी आहेत ही फार पूर्वीपासून जर आपण विचार केला म्हणजे अगदी इथून राष्ट्रीय महामार्ग गेलेला नव्हता त्यावेळेपासून जर ह्या भागाचा विचार केला तर ही सगळी गावं आंबेगाव किंवा आंबेगाव बुद्रुक वगैरे हा जो सगळा भाग आहे हा सगळा धनकवडी, कात्रज ह्या भागाला कनेक्टेड होता. तो सिंहगड रोडला कनेक्टेड नव्हता. सिंहगड रस्ता परिसर आणि आंबेगाव किंवा कात्रज हा भाग तसा वेगळा आहे, त्यांची भौगोलिकता तशी वेगळी आहे. म्हणजे जरी ते एकाच पुण्यात असले तरी आपण म्हणतो ना प्रत्येक भागाचं स्वतःची अशी एक परिभाषा असते, त्याप्रमाणे हे भाग तसे वेगळे वेगळे आहेत. वडगाव धायरी तसे एकमेकाला कनेक्टेड आहेत, ते एक पूर्वीपासून एकत्र आहेत. परंतु narhe हे जरा आंबेगावला जोडलेलं असतं आणि आंबेगाव हे सगळं कात्रज, धनकवडी वगैरे त्या भागाला जोडले. हरकतींचाच अजून एक दुसरी बाजू अशी आहे की धायरीचा आपण जर विचार केला तर धायरी ही दोन भागात विभागली गेली. म्हणजे पूर्वीचा जो धायरीचा प्रभाग होता, जो महापालिका हद्दीत होता, तो ह्या थोड्या बहुत फरकाने तो ह्याच प्रभाग 34मध्ये आहे आणि प्रभाग जो पूर्वीचा प्रभाग 33 होता आणि राहिलेला धायरीचा जो भाग आहे तो शिवणे खडकवासला ह्या प्रभागात जोडला गेला आहे. म्हणजे काय तर धायरीची रस्त्याची एक बाजू ही वेगळ्या प्रभागात आहे, दुसरी बाजू ही दुसऱ्या प्रभागात आहे. म्हणजे धारेश्वर मंदिराच्या तिथला परिसर किंवा जो त्याच्या पुढचा जो धायरीमध्ये नव्याने वाढलेला परिसर जो आपण म्हणतो तो भाग जो आहे तो शिवणे खडकवासला या भागाला जोडला गेला. म्हणजे इथं धायरीचा देखील कुठेही असा थेट असा उल्लेख होत नाही आहे. त्याच्यानंतर धायरीचा कुठेही थेट असं प्रतिनिधित्व यात येत नाही. वास्तविक ही संपूर्ण धायरी ही एकाच प्रभागात असायला हवी होती, याला काही हरकत नव्हती. परंतु हे केव्हा शक्य झालं असतं, जेव्हा मगाशी आपण म्हटलं त्याप्रमाणे की जेव्हा कालवा किंवा डीपीतले रस्ते असतील किंवा ओढे असतील, नाले असतील, ह्या सगळ्यांचा विचार करून तो प्रभाग पाडला गेला असेल तर ह्या सगळा परिसर असा असल्यामुळे तिथं हे प्रश्नचिन्ह तिथं निर्माण झालं की ह्या सगळ्यांचा प्रचार कसा होईल, हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा की जांभूळवाडी, कोळेवाडी, मांगडेवाडी ह्या भागातील नागरिक सिंहगड रोडवरच्या सिंहगड रस्ता परिसरातल्या नगरसेवकाशी कितपत कनेक्ट राहतील, ज्यांना म्हणजे आपण जर आंबेगावचा विचार केला की ज्यांना धनकवडी क्षेत्रीय कार्यालय अगदी हाकेच्या अंतरावर आहे, त्यांच्यासाठी सिंहगड रस्ता क्षेत्रीय कार्यालय हे अतिशय दूर जाऊ शकतं. त्याच्यामुळे तो मुद्दा पण इथं लक्षात घ्यावा लागेल आपल्याला की तिथल्या नागरिकांना पण ते सोयीचं नाही आहे. मग ही प्रभाग रचना नेमकी करताना कुठला विचार केला गेला आणि तो कोणाच्या हिताचा विचार केला गेला यावर आपल्याला प्रकाश टाकणं आवश्यक वाटेल. कारण आणि ह्या सगळ्या गोष्टी असल्यामुळेच ह्या प्रभागावर सर्वाधिक हरकती घेण्यात आल्या आहेत.
याच्या मागं कोण आहे असं तुम्हाला वाटतं? ज्या हरकती नोंदवलेल्या आहेत त्यामागं सर्वसामान्य आहेत की पॉलिटिकलच आहेत लोक?
कसं असतं, ह्या सगळ्या रचनेमध्ये सर्वसामान्य नागरिक किती असतो हे आपल्याला माहितीच आहे. सर्वसामान्य नागरिकाचा प्रश्न लक्षात कोण घेतं, आपण ते एक हे आहे पण लक्षात कोण घेतं, तसं सर्वसामान्य नागरिकांना किती विचारात घेतलं हे सर्वश्रुत आहेच आहे. अर्थातच याच्यामागे कुठली तरी नक्कीच एक यंत्रणा आहे जी यंत्रणा याच्यात काम करते आणि त्या यंत्रणेच्या माध्यमातून ही सगळी प्रभाग रचना करण्यात आली आहे.
राजकीय पक्षांचा जर विचार केला तर राजकीय पक्ष कोणाला हा आता सध्या बेनिफिशियल ठरेल असं तुम्हाला वाटतं?
सध्याचा विचार केला ना तर प्रभाग रचनेचा, तर याच्यामध्ये धायरी आणि वडगाव हे दोन मुख्य भाग आहेत, ज्या भागामध्ये पूर्वीची महापालिका होती आणि त्या महापालिकेत 4 नगरसेवक होते जे की भाजपचे होते. पण त्याच्या पूर्वीचा आपण अभ्यास केला तर तिथं राष्ट्रवादी काँग्रेसचे देखील नगरसेवक होते. शिवाय इथली जी ग्रामपंचायती आहेत ह्या ग्रामपंचायतींवर राष्ट्रवादी काँग्रेसचंच वर्चस्व राहिलं आहे. अर्थात आता ह्या सगळ्यानंतर आपल्याला आधी हे विचारात घ्यावं लागेल की राष्ट्रवादी काँग्रेसचे 2 भाग झाले आहेत, 2 गट झाले आहेत. त्यानंतर येणारी महापालिका आपण कशी निवडणूक लढवणार आहोत, म्हणजे भाजप ही पूर्णतः स्वबळावर लढेल, म्हणजे कुठलाही पक्ष हा स्वबळावर लढणार का महायुती महाविकास आघाडी यातनं लढणार, ह्या सगळ्याचा विचार केल्यानंतर तिथं चित्र स्पष्ट होईल. त्यानंतर तिथले उमेदवार कोण असतील, स्थानिक उमेदवारांना किती प्राधान्य दिलं जाईल, प्रत्येक भागाला तिथं प्रतिनिधित्व मिळालंय का, ते कितपत दिलं जाईल. कारण मग परत मी पुन्हा तेच सांगते की जांभूळवाडी ते कोळेवाडी वगैरे हा जो भाग आहे ह्या भागाचं मतदान किती आहे. जसं वडगावातल्या ज्या मतदार याद्या आहेत त्या याद्या इथं फोडल्या गेल्या आहेत, ज्या पुणे 41 नावाने पहिल्यांदा आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, पुणे 41मध्ये या सगळ्या याद्या येत असतात, तर ह्या तिथं फोडल्या गेलेल्या आहेत. मग ह्या सगळ्यांना नेमकं प्रतिनिधित्व कसं मिळणार, त्याच्यानंतर हे तिथं पक्षाचे गणना कशी होईल किंवा त्यांना कसं प्रतिनिधित्व मिळेल आणि कोणाला फायद्याचं होईल. तूर्तास तरी इथं सांगणं आत्ता आपल्याला असं आपण ठोसपणे सांगू शकत नाही की अमुक पक्षालाच इथं मतदान होऊ शकेल किंवा अमुक पक्षच इथं विजयी होऊ शकेल. अर्थात ह्या सगळ्यामागे त्या त्यावेळची जी काही गणितं असतील ती निश्चितच होतील आणि त्यानंतरच त्याचं चित्र स्पष्ट झाल्यानंतर मग आपण त्याच्यावर भाष्य करणं जास्त संयुक्तिक असेल.
भाजपच्या अंतर्गतच राजकारण आता ह्याच्यामुळं एक पद्धतीनं समोर येत आहे की एकमेकांवरती कुरघोड्या केल्याचं पाहायला मिळते अशी चर्चा आहे. या हरकती नोंदवण्यामागं पण भाजपमधलाच एक मोठा गट सक्रिय असल्याचं सांगण्यात येतं, यात तथ्य आहे असं तुम्हाला वाटतंय?
कसं असतं, प्रत्येक पक्षामध्येच एकमेकांना आपलं वर्चस्व सिद्ध करायचं असतं. हे कुठल्याही पक्षाचा आपण विचार लक्ष प्रत्येक पक्षाचाच विचार जर केला तर आपल्याला तिथे हे चित्र स्पष्ट होतं की कुठला तरी एक गट असतो की जो सत्तारूढ असतो, कुठला तरी एक गट असतो की जो सत्तेपासून थोडा बाजूला असतो. त्याच्यामुळे हे अंतर्गत कलह जे आहेत ही सगळीकडेच असतात. आणि शेवटी कसं आहे, ही पेल्यातली वादळ आहेत. पेल्यातली वादळं किती बाहेर येऊ द्यायची आणि नेमकी किती शमवायची ही त्या त्या पक्षाच्या नेत्यांवर अवलंबून असतात. त्याच्यामुळे तो प्रत्येक पक्षाचा तो जो कोणी वरिष्ठ नेता असेल तो नेता ही वादळं नेमकी कशी शमवतो किंवा नेमके यांच्यातले कलह कसे विकोपास नेतो का तडीस नेतो हे जेव्हा ठरवलं जाईल त्याच्यानंतरच यातलं जे काही चित्र आहे ते अधिक स्पष्ट होईल.
भाजपचे सहकारी पक्ष असो किंवा विरोधी पक्ष असो, यांचं याच्यावरती काय सध्या सुरू आहे?
आत्ता सगळेजण बऱ्यापैकी वेट अँड वॉचच्या भूमिकेत आहेत सगळेच पक्ष. एक तर मुळात सिंहगड रस्त्याचा विचार केला ना तर इथं अगदी प्रांजळपणे हे सगळ्यांनी कबूल केलं पाहिजे की ह्या भागात भाजपचं वर्चस्व आहे असं दाखवलं जातं आहे. पण यापूर्वीही सिंहगड रस्तावासियांनी कुठंही ठराविक असं पक्षाला मतदान केलेलं नाही आहे. म्हणजे फार पूर्वी इथं जेव्हा 2002ची निवडणूक झाली होती, त्याच्यानंतर 2007ची निवडणूक झाली, 2012ची निवडणूक झाली. 2007मध्ये इथं राष्ट्रवादी काँग्रेस होतं, 2012मध्ये इथं मनसेला होतं आणि 2017मध्ये अर्थातच त्यावेळी मात्र भाजपला मोठा विजय मिळाला, ज्याच्यात 12पैकी 11 नगरसेवक हे भाजपचे होते आणि एक नगरसेवक हा राष्ट्रवादी काँग्रेसचा होता. मग याचा अर्थ असा नाही की ठराविक पक्षच इथं हे करू शकेल. प्रत्येक पक्षाने आपली ताकद दाखवायची आहे, आपले मतदार ओळखायचे आहेत आणि अर्थातच जो काम करेल, ज्याचं तसं हे असेल, प्रतिनिधित्व असेल, जशी त्याची इमेज असेल, त्या पद्धतीत त्याला नक्कीच मतदार त्याच्या पाठीशी उभे राहतील.